आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
साहेब, सहलीसाठी निघालेल्या घाटकोपर येथील विद्यालयाच्या बसला अपघात झाला असून त्यांना आर्थिक मदतीची गरज आहे. आपण ती त्यांना तात्काळ करावी, असा मेसेज मंगळवारी दिनांक 25 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना भ्रमणध्वनीवर प्राप्त झाला. मात्र चौकशीत हा मेसेज फसवणुकीसाठी पाठविण्यात आल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांनी तातडीने तपास करून रविकांत मधुकर फसाळे या संशयिताला पालघरमधून 48 तासात अटक केली. सध्या ऑनलाईन फसवणुकीचे अनेक प्रकार घडत आहे. या प्रकारांना अशिक्षित वयोवृद्धच नव्हे तर माहिती व तंत्रज्ञानाशी परिचित नागरिकही बळी पडल्याचे घटना कुठे ना कुठे घडत असतात, ऐकायला मिळतात. ठकांनी असेच एक जाळे थेट जिल्हाधिकाऱ्यांवर फेकले. मात्र जिल्हाधिकारी जलज शर्मा आणि निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांच्या सजगतेमुळे भामट्याचा डाव अयशस्वी ठरला. अधिकाऱ्यांनी खात्री करण्यासाठी पुन्हा क्रमांकावर संपर्क साधला असता संबंधित व्यक्तींनी आम्ही MSBT medical college येथे आहोत, हे ठिकाण घोटीजवळ आहे असे सांगितले. त्यानुसार इगतपुरी तहसीलदारांना तातडीने घटनास्थळी जाण्याचे निर्देश देण्यात आले. दरम्यान ग्रामीण पोलीस नियंत्रण कक्षाने अशा प्रकारची कोणतीही नोंदी नसल्याचे कळविले. त्यामुळे हा संपूर्ण प्रकार बनावट असल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांनी मोबाईल लोकेशन ट्रेस करून पालघरच्या मोखाडा तालुक्यातून रविकांत मधुकर फसाळे या संशयिताला ताब्यात घेतले. त्याच्या विरोधात इगतपुरी पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी इगतपुरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल तसरे, इगतपुरी पोलीस ठाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक SK Shinde, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक DS परदेशी, पोलीस हवालदार DG Nikumbh, Igatpuri police Thane व स्थानिक गुन्हे शाखेचे पदाधिकारी पोलीस हवालदार सचिन देसले, किशोर बोडके, रोहित पगारे, तंत्र विश्लेषण हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांनी सदरची कामगिरी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.